मुख्याध्यापकाचा सहावीतील विद्यार्थिनीवर अत्याचार, शिक्षकी पेशाला काळीमा, शिक्षक बनला भक्षक, सहावीत शिकणाऱ्या मुलीवर मुख्याध्यापकाने केला बलात्कार. नाशिक जिल्ह्यातील घोटीमध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. येथील एका नामांकित शाळेच्या मुख्याध्यापकानं सहावीत शिकणाऱ्या मुलीसोबत घृणास्पद प्रकार केला आहे. आरोपीनं पीडित विद्यार्थिनीला घरी बोलावून तिच्यासोबत अत्याचाराचा कळस गाठला आहे. त्याने बळजबरी करत पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार केला आहे. या प्रकरणी मुख्याध्यापकासह अन्य एका शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. संबंधित घटना नाशिक जिल्ह्याच्या इगतपुरी तालुक्यातील घोटी येथील न्यू इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये घडली आहे. तेरा वर्षीय पीडित विद्यार्थिनी याच शाळेत सहावीच्या वर्गात शिकते. घटनेच्या दिवशी दुपारी आरोपी मुख्याध्यापक जोशी याने पीडित मुलीला आपल्या घरी बोलावून घेतलं होतं. पीडित मुलगी आरोपीच्या घरी गेली असता त्याने पीडितेच्या अज्ञातपणाचा फायदा घेऊन तिच्यावर जबरदस्ती केली. पीडितेनं विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण आरोपी मुख्याध्यापकानं जबरदस्तीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. हा सगळा प्रकार घडल्यानंतर पीडित मुलगी घरी गेली. तिने घडलेला सगळा प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितला. त्यानंतर पीडितेनं कुटुंबियांसह घोटी पोलीस ठाणं गाठून फिर्याद दाखल केली. पोलिसांनी टाकेद बुद्रुक येथील न्यू इंग्लिश मीडियम स्कूलचे मुख्याध्यापक जोशी आणि याच शाळेतील साबळे नावाच्या शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह कलम पासष्ट, पासष्ट एक आणि पंच्याहत्तर अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराच्या कलम चार, सहा, आठ आणि बारा अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर घाटी पोलिसांनी मुख्याध्यापक जोशी याला बेड्या ठोकल्या आहेत. तेरा वर्षीय मुलीवर मुख्याध्यापकानेच अशा प्रकारे अत्याचार केल्यानं घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन वरिष्ठ पोलीस अधिकारी देखील घोटी येथील पोलीस ठाण्यात दाखल झाले. या घटनेचा पुढील तपास घोटी पोलीस करत आहेत.
घोटी पोलीस स्टेशन अंतर्गत म्हणजे इगतपुरी तालुक्यातील एका गावामध्ये एका शाळेतील अल्पवयीन मुलीवर शाळेतीलच मुख्याध्यापकाने काल दुपारी दीड वाजे सुमारास तिला दुसऱ्या एका शिक्षकाच्या मदतीनं घरी बोलावून घेऊन तिच्यावर अतिप्रसंग केलेला आहे आणि ती घटना संबंधित मुलीनं तिच्या मैत्रिणींना सांगितली आणि त्यानंतर मैत्रिणीनं त्यांच्या पालकाला सांगितल्यानंतर ती घटना पालकांनी त्या मुलीच्या आजीला सांगितली आणि नंतर मग ही गोष्ट माहीत झाल्यानंतर आजी आणि तिचे काही नातेवाईक त्या मुलीला घेऊन सकाळी पोलीस स्टेशनला आलेले आहेत आणि मुलीच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा नंबर अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय कायदा कलम चौसष्ट, पासष्ट, पंच्याहत्तर आणि पोक्सो ॲक्ट कलम चार, आठ, बारा यांच्यासह दाखल झालेला आहे. गुन्ह्याचा तपास स्वतः या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री विनोद पाटील हे करत आहेत आणि त्यांनी गुन्हा दाखल करण्यापूर्वीच यातील जे दोन्ही आरोपी आहेत त्या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. आता त्यांची रीतसर वैद्यकीय तपासणी करून वगैरे त्यांना अटक करण्यात येईल.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Ghoti, Igatpuri, Nashik.